सुपा धरणाची पातळी योग्य प्रमाणात भरल्यामुळे सदर जलाशयाचे सुवासिनींनी गंगापूजन मंगळवारी रोजी सकाळी साडे अकराच्या दरम्यान हल्याळ जोयडा क्षेत्राचे आमदार आर व्ही देशपांडे यांच्याकडून करण्यात आली, तर सर्वत्र झालेल्या पावसामुळे तसेच जोयडा तालुक्यातील पावसाच्या जोरामुळे सुपा धरणाची पातळी पाचशे चौसष्ट पैकी पाचशे अठ्ठावन्न पूर्णांक सहा क्युसेक भरली गेल्याने सदर जलाशयाचे पूजन करण्यात आले. यापूर्वीही अशाच प्रकारे पावसाचा मारा झाल्याने एकोणीसशे चौऱ्याऐंशी तसेच एकोणीसशे पंच्याण्णव व दोन हजार चार आणि दोन हजार एकोणीसमध्येही धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने सुपा जलाशयाचे गंगापूजन करून सदर धरणाचे तिन्ही दरवाजे खुले करण्यात आले होते, परंतु यावर्षी धरणाची पातळी भरली पण पावसाचा मारा आता बऱ्याच प्रमाणात कमी झाल्यामुळे पाण्याची आवकही कमी झाली, त्यामुळे यावर्षी मात्र दरवाजे खुले करण्यात आले नाहीत. गंगापूजन करतेवेळी Karnataka power corporation chief engineer Rajshekhar, electric engineer Krishna Bhat तसेच शिवप्रसाद तसेच मुख्य engineer Ashok Kumar, junior engineer army Mapari तसेच मोठ्या संख्येने काँग्रेस प्रमुख व कार्यकर्ते आणि नागरिक यावेळी उपस्थित होते. Nikhil Sukar, K M M Marathi, Belgaum.